नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवलं आहे कुकरमधलं इन्स्टंट क्रश लिंबू लोणचं. उपवास असो की तोंडी लावणं, तोंडाची चव वाढवणारं असं हे लोणचं कुकरच्या दोन शिट्ट्यात तयार होतं. चला तर मग वेळ न घालवता हे लोणचं कसं केलं ते आपण बघूया. आता ह्या लोणच्यासाठी आपण हे सहा लिंबू घेतलेले आहेत. लिंबू ताजे, रसरशीत आणि पातळ सालीचे बघून घ्या. लिंबू कितीही घ्या, आपण हा गर मोजून घ्यायचा आहे. आता हे लोणच्यासाठी लिंबू कसे तयार करायचे ते पहिल्यांदा बघूया. बघा, लोणच्याचे लिंबू तयार करण्यासाठी ठेवलेलं पाणी आपलं उकळलेलं आहे. आता हा गॅस मी बंद करून घेते. लिंबू बुडतील इतपत पाणी घ्या. हे सगळे लिंबू आता ह्यामध्ये टाकून घेऊया. थोडेसे हलवून घ्या आणि फक्त पाचच मिनटं हे आपण झाकून ठेवणार आहे. बघूया आता बरोबर पाच मिनटं झालेली आहेत. हे लिंबू आता निथळून आपण काढून घेऊया. की आता आपण पुसून कोरडे करून घेऊया. बघा, सालीला मऊपणा येण्यासाठी आणि सालीचा कडवटपणा कमी होण्यासाठी आपण हे उकळीच्या पाण्यात पाच मिनटं टाकून घ्यायचे. बघा कसे आता छान मऊ झालेत. हे आता कोरडे करून घेते आणि आता हे पूर्ण थंड झाल्यावर चिरून ह्यामधले बी काढून घ्यायचे आहेत. बघा, आता लिंबू पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे चिरून ह्यामधले पूर्ण बी काढून घेतलेले आहेत. ह्यामधले बी काढणं फार गरजेचं आहे. एखाद दुसरा जरी बी गेला तर ह्या लोणच्याला कडवटपणा येतो, म्हणून ह्यामधले सगळे असे बी काढून घ्या. ह्या फोडी आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. मिक्सरचं भांडं कोरडं आणि स्वच्छ घ्या, जेणेकरून ह्या लोणच्याला पाण्याचा स्पर्श होणार नाही. आता ह्या सगळ्या फोडी ह्यामध्ये टाकून घेऊया. बघा, आता बी काढून टाकलेले आहेत. ह्यामधला हा रस पण ह्यामध्ये ओतून घेऊया आणि हे आता चांगलं बारीक करून घेते. बघा, अशा ह्या लिंबूच्या फोडी आपण बारीक करून घेतलेल्या आहेत. पूर्ण बारीक न करता थोडंसं हे जाडसर ठेवा, म्हणजे आपल्या लिंबू लोणच्याला टेक्स्चर छान येतं. आता हा गर आपण एका वाटीनं मोजून घेणार आहे. जे वाटी गर मोजायला वापरणार आहे ती पण कोरडी आणि स्वच्छ हवी आणि या भांड्यात तुम्ही काढणार आहे ते पण भांडं स्वच्छ कोरडं घ्या आणि त्यामध्ये हा गर काढून घ्या.
बघा आता हा गर आपला पाऊण वाटी भरलेला आहे, तो आता ह्या पातेल्यात काढून घेऊया. आणि त्यामध्ये सेम वाटीनं ह्या दोन पाऊण वाट्या साखर मी टाकून घेणार आहे. ही पहिली वाटी आणि ही दुसरी वाटी. आता ह्यामध्ये टाकूया ही एक चमचा मिरची पावडर. ही तिखट आणि कलरवाली आहे त्यामुळे मी ही एक चमचाच टाकलेली आहे. तुम्ही जर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार असाल तर ती दोन चमचे टाका. आणि आता टाकूया त्यामध्ये हे एक चमचा मीठ. आणि हे आता एकसारखं हलवून घेऊया. चांगलं मिक्स करा म्हणजे ह्या लिंबूच्या गराला पटकन रस तयार होतो. बघा आता हलवत हलवतच कसा रस छान तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. हे साधारण मी दहा मिनटं आता असंच झाकून ठेवणार आहे. आणि दहा मिनटानंतर आपण हे लोणचं कसं करायचं ते बघणार आहे. बघूया आता. बघा दहा मिनटातच चांगला कसा रस तयार झालेला आहे. आता हे लोणचं कसं करायचं ते बघूया. हे लोणचं आपण कुकरमध्ये तयार करून घेणार आहे. बघा आता आज सकाळी मी चार लिंबूचं लोणचं पहिल्यांदा हे करून बघितलं, कारण हे लोणचं मी नेहमी पॅनमध्ये करते. आज आता साखर आंबा गुळांबा जसा आपण कुकरमध्ये शिजवतो तसं करून बघण्यासाठी हा मी प्रयोग केला आणि तो सक्सेस झाला. बघा हे लिंबूचं क्रश लोणचं दोनच शिट्टीमध्ये कसं छान तयार झालेलं आहे. तर हे मी बरणीत काढून घेते. लोणचं भरण्यासाठी तुम्ही जी बरणी वापरणार आहात ती पण कोरडी आणि स्वच्छ घ्या. बघा आता हे लोणचं असं छान किती झालेलं आहे. बऱ्याच जणींना शंका येते, तुम्ही कुकरमध्ये लोणचं शिजवता तेव्हा वाफेचं पाणी त्यामध्ये पडत नाही आहे का? आता तुम्ही बघितलंच आहे, साखर आंबा बघितला, गुळांबा बघितला, आता हे क्रश लिंबू लोणचं पण बघितलं. ह्यामध्ये पाण्याचा अंश कुठंही राहिलेला नाही आहे. जेव्हा आपण कोणताही पदार्थ खाली पाणी घालून डब्यात घालून जर शिजवतो तेव्हा वाफेचं पाणी तयार होतं. असं जर आपण शिजवलं तर ह्यामध्ये वाफेचं पाणी तयार होत नाही आहे आणि हा पदार्थ टिकतो आणि एकसारखा शिजला जातो. म्हणून आज हा माझा प्रयोग सक्सेस झाला, तो तुम्हाला कळावा म्हणून मी हे कुकरमधलं क्रश लिंबू लोणचं तुम्हाला दाखवते आहे. तयार केलेलं लोणचं हे बरणीत काढून घेतल्यानंतर ह्याच कुकरमध्ये आपण आता हे लोणचं पण तयार करून घ्यायचं आहे. हा गर आता सगळा ह्या कुकरमध्ये ओतून घ्या. आता ह्या कुकरचं झाकण बसवून घ्या. गॅसच्या लहान शेगडीवर गॅसची फ्लेम हाय करून ह्या कुकरच्या आपण आता दोन शिट्ट्या करून घेणार आहे.
आता हा गॅस मी बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर कुकर आपण उघडून घेणार आहे. बघा आता कुकरच्या दोन शिट्ट्या करून कुकर आपण थंड करून घेतलेला आहे. बघा लोणचं कसं आपलं छान तयार झालेलं आहे. वाव, मस्तच. हे आपण आता पहिल्याच बरणीत भरून घेऊया. बघा कुकरच्या दोन शिट्टी तयार होणार इन्स्टंट असे हे क्रश लिंबू लोणचं तयार झालं आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. अशाच वेगवेगळ्या कुकरमधल्या आणि नवीन नवीन रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचं खा, निरोगी राहा. आता हे सगळं लोणचं मी या बरणीमध्ये भरून घेते.